निवेदनामध्ये जे मुद्दे आहेत त्या अनुषंगाने एस टी महामंडळाचा एक आपला मुद्दा आहे
जरा एक मिनिट.
अरे हे काय असलं काही नको आम्हाला, काही गरजेचं नाही.
की त्या ज्या मागण्या आहेत एस टी महामंडळासंदर्भातल्या, त्या मागण्या एस टी महामंडळाने परिपूर्ण केलेल्या आहेत.
काही विषय नाही.
त्याच्यातली एकच मागणी फक्त आपली जी आहे की करंजवाडीचा थांबा अधिकृत आपल्याला करून मिळावा. त्या ठिकाणी गाड्या आपल्या थांबतायत, परंतु अधिकृत थांबा करण्यासाठी त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला तो अधिकृत थांबा करा म्हणून आम्हाला एक प्रस्ताव द्या ग्रामपंचायतमार्फत. तर तो आपण त्यांना प्रस्ताव केल्यानंतर तो आपल्याला मंजूर करून देणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त असणाऱ्या सर्व मागण्या ज्या आहेत ते एस टी महामंडळाने आपल्या मंजूर केलेल्या आहेत. त्यामुळे मी मॅडम आमच्या आबलोली ग्रामस्थांच्या वतीनं उपोषणाला बसणारे, आबलोली ग्रामस्थांच्या उपोषणाला बसणाऱ्यांना समर्थन करणारे त्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं तुम्ही आम्ही माग केलेल्या मागण्यांच्या मागण्या निवेदनाच्या मागण्या पूर्ण केल्यामुळे त्या सर्वांच्या वतीने मी तुमचे धन्यवाद व्यक्त करतो आणि असंच सहकार्य आम्हाला कायम राहो.
नक्की.
यापुढील मागण्यांसाठी आम्हाला परत कुठली जर मागणी असेल तर साध्या पत्रावर ती पूर्ण व्हावी आणि उपोषणासारखा आम्हाला कठोर निर्णय, टोकाची भूमिका घ्यायला लागू नये याची फक्त आपल्याकडून दखल घेण्यात यावी अशी मी तुम्हाला सर्वांच्या वतीने
हॅलो. थांब.
आणि माझं माझं.
विनंती करतो.